शिवशाही सेना तसेच पश्चिम महाराष्ट्र सेवा संघाच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त रविवार दिनांक नऊ मार्च रोजी Kamothe वसाहतीमधील सेक्टर छत्तीस येथील जगद्गुरू संत तुकाराम मंदिर शेजारी महिला शरीर सौष्ठव स्पर्धा तसेच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हबप शिवलीलाताई पाटील यांचे कीर्तन व समाजातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. महिलांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय कामगिरीचा उत्सव साजरा करण्यासाठी आठ मार्च दिवस जागतिक महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. शिवशाही सेना आणि पश्चिम महाराष्ट्र सेवा संघाच्या वतीने दरवर्षी विविध क्षेत्रातील व्यक्तीचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहित करण्याचे काम या संघाचे अध्यक्ष राजकुमार पाटील हे करत असतात. त्यावेळी या कार्यक्रम कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, विधान परिषद आमदार विक्रांत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, पनवेल महानगरपालिका माजी नगरसेवक शंकरशेठ म्हात्रे, समाजसेविका मोहिनीताई पाटील, समाजसेविका स्नेहलताई ढमाले, समाजसेविका निलिमताई आंधळे, विद्याताई तामखडे आदी मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन वर्षामध्ये जे जे मी मेडल मारलेत, ह्या फक्त दोन वर्षामधले गोल्ड मारलेले आहेत. आणि मला अभिमान आहे की मी काहीतरी करू शकले. मला वाटलं नव्हतं की मी एवढ्या मोठ्या स्टेट लेवलपर्यंत पोहोचेल किंवा इंडियाला गोल्ड मारेल, मला कधी वाटलं नव्हतं. पण ठीक आहे, मला सगळ्यांच्या आधाराने मी आज इथं उभी आहे आणि सगळ्यांनी मला सपोर्ट केला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आणि आज आम्हाला या सगळ्या बॉडी बिल्डरना बोलवलं आहे, त्यात तुमच्या संघटनेचे त्यात मनापासून आभार मानते की.
यांनी माझं कीर्तन ठेवलं म्हणून यांचं कौतुक नाही, पण यांनी जागतिक महिला दिनानिमित्त कीर्तन ठेवलं म्हणून यांचं कौतुक आहे. हे महत्वाचं आहे. हे.
खरं तर आपला भारत देश हा स्त्री संपन्न आणि स्त्रीला मानणारा देश आहे. छत्रपती शिवरा शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यामध्ये स्त्रीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे आणि हा आपण जागतिक महिला दिन मनवतोय. खरं तर मी तर म्हणतो महाराष्ट्रामध्ये तीनशे पासष्ट दिवस स्त्री ज- महिला दिन मनवला पाहिजे आणि त्यानिमित्तानं कुठंतरी त्या त्या अन्वये एक महिलांची, भगिनींची, माझ्या आईची, माझ्या ताईची सेवा करण्याची संधी मिळते. त्यानिमित्ताने एक चांगलं काहीतरी समाजाला आपण देणं लागतो. या नात्यानं सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवलीला ताई पाटील यांचं कीर्तन आता तुम्ही सगळ्यांनी ऐकलं आणि खरंच मला वाटतं एकही जण त्या कीर्तनातून हल्ली नाही, महिलाही हल्ला नाही, माझा पुरुषही हल्ला नाही, माझे भाऊही हल्ला नाहीत, माझी ताईही हल्ला नाही. तर हे अशा पद्धतीचा कार्यक्रम राबवणं हे आजकाल गरज आहे. तुम्ही जर आज समाजामधलं वातावरण बघताय किंवा टी व्ही तुमच्याच माध्यमातून आम्ही बघत असतो की फार विचित्र लोक म्हणजे लोकांची नैतिकता कुठे चालले हे बघायचं झालं तर ह्याची खरंच आपल्याला आणि समाजाला गरज आहे. म्हणून हे एक आम्ही नवीन प्रोग्राम ह्या वर्षी चालू केलेला आहे.
मी माझ्या ताई आहेत, माझ्या भगिनी आहेत, माझी मुली आहेत, माझी आई आहे, माझी आजी आहे, माझी पत्नी आहे. माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे, जसं शिवलीला ताईंनी सुद्धा कीर्तनातून एकच सांगितलं, महिलेला फक्त शब्द दोन शब्दाचा पाहिजे असतात. त्या पद्धतीने जर तुम्ही राहिला तर तुम्हाला आयुष्यभर कशाची चिंता विवेचना करण्याची गरज नाही. आणि माझं असंच मत आहे, शिवाजी महाराजांनी जसं सांगितलं होतं की प्रत्येक महिला भगिनी आपली बहीण असेल, आपली आई असेल, आपली आजी असेल, त्या पद्धतीने जर वागलं तर आज ह्या महाराष्ट्रामध्ये परत एकदा शिव शिव छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य येईल आणि त्या पद्धतीने सर्वांनी वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याची सुरुवात मी माझ्यापासून करत आहे.